तर पुण्यामध्ये पावसाचा जोर कायम आहे. पावसाची मुसळधारही सुरू आहे. धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढल्यानं पवना नदी पात्रात पाण्याचा विसर्ग वाढवला गेला आहे. सांगवीच्या मधुबन सोसायटीमध्ये यामुळे पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. तर पुण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. पवना नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये सांगवीच्या मधुबन सोसायटीमध्येही पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर. सचिन, पुण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे पवना नदी पात्रातही पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. आजूबाजूच्या परिसरामध्ये पाणी शिरल्याचं दिसतंय. काय सध्याची परिस्थिती आहे?
अगदी बरोबर आहे. पवना असेल किंवा मुळा नदी असेल, दोन्ही नदीतून मोठ्या प्रमाणात विसर्ग जो आहे तो चालू झालेला आहे. आपण बघू शकतो की ही जी मुळा नदी आहे ही सांगवीला पूर्ण वेढा मारते आणि सांगवीतील जी उच्चभ्रू सोसायटी आहे मधुबन, त्या सोसायटीतल्या अनेक घरांना या ठिकाणी व्हॅकेंट करण्यात आलेलं आहे. एकंदरीत प्रशासन जे आहे ते काल रात्रीपासूनच या सगळ्या ठिकाणी अलर्ट मोडवर आलं होतं आणि आपण बघू शकतो की या संपूर्ण परिसरातील लोक आता कुठेतरी भीतीच्या वातावरणामध्ये घराच्या बाहेर निघालेले आहेत. आणि एकंदरीत जर आपण बघितलं तर या संपूर्ण परिसरातील लोकांना काल रात्रीपासूनच त्यांच्या राहत्या घरातून स्थलांतरित करण्यात आलेलं आहे आणि भीती जी आहे ती पावसामुळे अजूनही कायम आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
सचिन, आपण बघितलं तर परिसरामध्ये गुडघ्यापर्यंत पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे. अशी कोणी काही नागरिक आहेत का ज्यांनी इथून स्थलांतर करण्यास नकार दिलेला आहे आणि त्यांची काही समजूत काढली जाते किंवा अशी काही परिस्थिती निर्माण झाली आहे का?
या परिसरातील काही बिल्डिंग मधील नागरिकांनी आम्ही घरातच राहू असं सांगितलेलं आहे, पण एकंदरीत जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आलेले होते आणि त्याचप्रमाणे NDRF ची एक टीमही या परिसरामध्ये तैनात करण्यात आली होती आणि या परिसरातील काही लोकांनी मात्र त्यांच्या घरात राहणं पसंत केलेलं आहे, पण पोलीस या ठिकाणी वारंवार अलर्ट करतात, महापालिका प्रशासन वारंवार अलर्ट करतंय.
धन्यवाद सचिन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.